गर्व अभिमान टाकून लीन होऊन साधूची देवाची आईची बापाची सेवा करणारा फार दुर्लभ असतो. अहमपणा ताबडतोब घुसतो. घुसला म्हणजे आई बापाचं स्थान तो सोडून देतो. आणि धार्मिक रस्त कोणाला म्हणलाय? माता पिता गुरु श्री संतान शरणांग ताची अभ्यागत आज्ञ अभ्यागत आणि आज्ञा. तुमच्या पैशीच आहे तुम्ही जाता येणार कशाला कुणीकडे? आपल्या पैशी असता मग तुझा आहे तुझं पाशी. आपल्या पैशी असून आपण भटकणं म्हणजे आपल्या सगळ्या कर्तव्याचा नाश करणं. अमृताचा सोडून साठा काजी प्यान. अमृत टाकून सनी सिंधी पेत बसणं हे जसे त्या व्यसनी माणसाची कामं असतात. असा गुरु देव आई बाप टाकून अपमनवांचित कार्य करीत बसणे यात काय मोठं अवघड नाही बाबा. आणि शेतामध्ये राबा कष्ट करा. त्यातून दोन धान्य पिकवान जगाच्या मुखात घाला.